नमस्कार. इरावती खूपच घाणेरडी चाल खेळत असते. इरावतीने एका गुंडाला पैसे दिलेले असतात आणि त्याला आरोहीचा फोटो दाखवलेला असतो. इरावती त्या गुंडाला बोलते, ही मुलगी आता शाळेत गेली असेल, तिला तिथून उचलायचं आणि मी सांगेपर्यंत तिला सोडायचं नाही, कळलं का? तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, मॅडम काम झालंच समजा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल, इकडे आरोही शाळेमध्ये आलेली असते. त्यावेळेला आरोही खूपच नाराज असते. ती म्हणत असते, देवा मला माझ्या आईला भेटायचं आहे, बाकी मला काही नको. देवा प्लीज लवकरात लवकर माझ्या आणि आईची भेट करून दे. तेवढ्यात मात्र तिथे तो गुंड येतो आणि तो आरोहीच्या तोंडावरती हात ठेवतो आणि तेवढ्यात रमाची गाडी तिथून पास होत असते. रमाचं लक्ष त्या गुंडावरती जातं. तेव्हा मात्र रमा गाडी थांबवते, गाडीतून खाली उतरते आणि तिथे एक काठी असते, ती काठी जोरात त्या गुंडाच्या दिशेने फेकते. ती काठी बरोबर त्या गुंडाच्या डोक्यात येऊन पडते, त्यामुळे तो गुंड खाली कोसळलेला असतो. तेवढ्यात रमा तिथे आलेली असते आणि रमाने आरोहीला जवळ घेतलेलं असतं आणि ती आरोहीला बोलते, बाळा बाळा काळजी करू नकोस, तुला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आता घाबरायचं नाही तू, कळतंय का? आणि असं घाबरत नाही, उलट लढतात मुली, कळतंय का? तेव्हा आरोही बोलते, हो ताई हो, पण या अंकलनी येऊन माझ्या तोंडावरती हात का ठेवला? तेवढ्यात मात्र रमाचं लक्ष त्या गुंडाकडे जातं आणि तेवढ्यात रमा ती काठी उचलते आणि त्या गुंडाला चांगलीच बदडून काढते. तेवढ्यात तिथे अक्षय आलेला असतो आणि अक्षय हा प्रकार बघून लगेच धावत येऊन त्या गुंडाला मारत असतो. तेवढ्यात मात्र अक्षयची नजर रमावरती पडते. रमाला बघून अक्षय तिच्याकडे बघतच बसतो.
अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच
संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तू इथे काय करतेस? अक्षय मोठ्याने बोलतो. तेव्हा लगेच रमा रमा बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेवढ्यात आरोहीमध्ये पडते आणि बोलते, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता? तेव्हा अक्षय आरोहीकडे बघतच बसतो आणि तो स्वतःशी बोलतो, काही झालं तरी रमाला ही आरोही आहे हे समजता कामा नये. तेव्हा लगेच रमा बोलते, हो पण तू असं का बोललीस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आरोही चल आपल्याला निघायचं आहे इथून. तेव्हा लगेच आरोही बोलते, बाबा थांबा ना, तुमची ताईशी भेट घडवून देते ना. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं. रमा बोलते, आरोही आरोही अक्षय मुकादम आहेस तू? तेव्हा लगेच आरोही बोलते, हो मीच आहे आरोही अक्षय मुकादम.
हे ऐकल्यानंतर रमा आरोहीच्या गालांची पप्पी घेते आणि तिला बोलते, बाळा कशी आहेस तू, खरंच मला खूपच आनंद झाला. पण रमा मात्र स्वतःची ओळख लपवत असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बस झालं, उगाच नसते ड्रामे क्रिएट करू नकोस. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय झालंय काय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही माझ्याशी, अहो तुम्ही मला का समजून घेत नाही आहात. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, हे बघ रमा, उगाच मला ता भांडण उकरून काढायचं नाही. तेवढ्यात मात्र रमा बोलते, प्लीज हे सर्व बस करा, मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र रमा मोठ्याने बोलते, थांबा, तुम्ही असा विचार का करताय, अहो मी खरंच सांगते, मी तुम्हाला फसवलेलं नाही, मुळात जे काही झालं ते चुकीचं झालं, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला खरंच फसवलं नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की तो गुंड तिथून जात असतो. तेवढ्यात मात्र रमाचं लक्ष त्याच्यावरती जातं आणि रमा त्याची कॉलरच पकडते आणि त्याला म्हणते, कुठे चाललास तू, तुला अशी सहजासहजी मी जाऊ देणार नाही, उत्तर सांग पहिल्यांदा, तुला हे सर्व कोणी करायला सांगितलं, तू माझ्या मुलीला किडनॅप का करत होतास. तेवढ्यात मात्र अक्षयचं लक्ष आरोहीकडे जातं. त्यावेळेला आरोही मोठ्याने बोलते, आई. तेव्हा मात्र रमाचं लक्ष आरोहीकडे जातं आणि आरोही असं बोलताच रमा तिच्याकडे भावूक होऊन बघत असते. तेवढ्यात अक्षय त्या गुंडाला चांगलाच बेदम मारत असतो. त्यावेळेला लगेच तो गुंड बोलतो, साहेब साहेब सांगतो, कुणीतरी इरावती मुकादम आहेत, त्यांनी मला हे सर्व करायला सांगितलं, त्यांना तुमच्या मुलीला किडनॅप करायचं होतं, प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून असं काही केलेलं नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. इकडे इरावतीला ही न्यूज कळलेली असते. त्यावेळेला इरावती म्हणते, अक्षयला जर का सर्व काही समजलंय तर अक्षय काही केल्या मला जिवंत सोडत नाही. इकडे अक्षय पोलिसांना घेऊन घरी आलेला असतो. त्यावेळेला रमा सुद्धा आलेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, इरावती इरावती पहिल्यांदा बाहेर ये, जोपर्यंत तू बाहेर येत नाहीस ना तोपर्यंत बघ, तू जर का बाहेर आली नाहीस तर तुला फरफटत आणीन. इरावती पहिल्यांदा बाहेर ये. त्याच वेळेला इरावती रमाचा आवाज ऐकून थक्क होते. ती स्वतःशीच बोलते, रमा रमा इथे काय करते? रमाचा आवाज आहे आई, पण रमा इथे कशी काय आली? तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, इरावती आत्या बाहेर ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, लागली वाट, सगळंच उद्ध्वस्त झालं, आता तर मला कळतच नाही की काय करावं ते.
सगळं संपल्यातच जमा आहे. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या असतील तर मला अक्षयशी जाऊन नीट बोललं पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इरावती खूपच चिडलेली असते आणि इरावती त्यावेळेला बाहेर येते. त्यावेळेला रमा मात्र इरावतीवर धावून जाते. ती इरावतीला बोलते, इरावती, आजपर्यंत तू मला पिडलंस, मला त्रास दिलास, पण मी सहन केला. का तर माझी मुलगी यांच्याजवळ होती, मला तिची काळजी नव्हती, पण आता मात्र बस झालं. कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या मुलीला किडनॅप करायला निघालीस, माझ्या मुलीला तुझी हिंमतच कशी झाली ग? एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, मी सगळं सहन करेन, पण माझ्या मुलीच्या नकाला सुद्धा जर का तू स्पर्श केलास ना तरी तुझा हात तोडून टाकेन. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, तू इथे काय करतेस? तू पहिल्यांदा माझ्या घरातून बाहेर हो. त्यावेळेला इरावती रमाचा हात धरून तिला बाहेर काढणार. त्यावेळेला रमा इरावतीचं मुस्काटच फोडते आणि रमा इरावतीला बोलते, बस झाला इरावती, बस झालं, अति होतंय आता तुझं. मला तर या विषयावर काही बोलायचंच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायचा आहे आणि त्या सगळं काही नीट करणार आहे, त्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा, माझ्या मुलीला जी बाई किडनॅप करण्याचा प्रयत्न करतेय तिचं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. इन्स्पेक्टर साहेब हिला घेऊन जा आणि परत हिचं थोबाडसुद्धा मला दाखवू नका. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, आता सर्व संपलं, आता सगळ्या गोष्टी संपुष्टातच आल्यात. आणि खरं सांगायचं तर एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी जर का नीट करायच्या असतील तर या अक्षयला मनवलंच पाहिजे. त्यावेळेला रमा बोलते, प्रयत्नसुद्धा करू नकोस, जे मनात आहे ना ते ओठावर सुद्धा आणू नकोस, नाहीतर तुझी वाट लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय आता तरी इरावतीला जेलमध्ये पाठवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.